लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालयामार्फत नागरिकांना द्यावयाच्या मदतीसाठी कार्य करणाऱ्या जिल्हास्तरीय मदत कक्षाचे आज राज्याचे सामाजिक न्याय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. जिल्हाधिकारी कार्यालयातच तळमजल्यावर हा कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. विधान परिषद सदस्य आमदार संजय केनेकर, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, उपजिल्हाधिकारी उमाकांत पारधी, एकनाथ बंगाळे, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपवळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून कक्षप्रमुख रामेश्वर नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली या कक्षाचे कामकाज होईल. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षाद्वारे रुग्णांना वैद्यकीय उपचाराकरिता अर्थसहाय्य सहज उपलब्ध व्हावे, नागरिकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या प्रकरणाची माहिती आपल्या जिल्ह्यात व्हावी, तसेच नागरिकांच्या पैशाचा आणि वेळेचा अपव्यय टाळण्याकरता हा कक्ष स्थापन करण्यात आला आहे. तसेच नैसर्गिक आपत्ती, दहशतवादी हल्ला, दंगल इत्यादींमध्ये मृत किंवा दुखापत झालेल्या व्यक्तींना किंवा त्यांच्या वारसांना आर्थिक किंवा अन्य मदत कक्षांच्या माध्यमातून केली जाणार आहे. या कक्षाद्वारे रुग्णांसाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या इतर आरोग्यविषयक योजनांची माहिती दिली जाणार आहे. तसेच वेळोवेळी आरोग्य शिबिरे घेऊन केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील कक्षात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी गोरे, लिपिक सचिन दोडे, समाजसेवा अधीक्षक श्याम सुंदर वाकळे या तीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे.
मला अभिमानाने सांगायचं वाटतं, या महाराष्ट्राचा सुद्धा आलेख हा एक नंबरचा आहे. देशामध्ये एक नंबरचं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. या महाराष्ट्रामध्ये सगळ्या ज्या उद्योग क्षेत्रातल्या कंपन्या असतील, ज्या बाकी इतर लोक असतील, ते सर्वात जास्त प्राधान्य देतात ते महाराष्ट्राला. आणि त्यातल्या त्यात माझा जिल्हा, आपला जिल्हा हा अग्रक्रमाने त्यात पुढे आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये जी काही औद्योगिक वाढ झपाट्याने होत आहे त्यामध्ये आता बीएमआरसी मध्ये अनेक नवीन उद्योग येत आहेत. त्या उद्योगासाठी भरीव अशी मदत महाराष्ट्र शासन सुद्धा त्या उद्योगपतींना करत आहे. या ठिकाणी जवळपास या माध्यमातून पंचवीस हजार बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे. तुम्ही पाहत असाल, अनेक योजना या माध्यमातून सर्वसामान्य माणसाकडे कशा पोहोचतील, त्यांना कशा ते मिळतील, यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.